सकाळी तुमच्या शर्टवर कॉफीचा एक थेंबही काही नसतो, ती काही मोठी गोष्ट नाही असे तुम्ही कधी विचार केला आहे का? पण नंतर सर्वांना ते लक्षात येते आणि अचानक ते खूप मोठे वाटते. आपल्याला अनेकदा वाटते की लहान गोष्टी काही फरक पडत नाही. पण आजचे शुभवर्तमान आपल्याला वेगळ्या पद्धतीने शिकवते. देवाच्या राज्यात लहान गोष्टी देखील मोठे परिणाम देऊ शकतात. शिष्यांनी येशूला विचारले, प्रभू, आमचा विश्वास वाढवा. येशूने आश्चर्यकारक पद्धतीने उत्तर दिले, जर तुमचा विश्वास मोहरीच्या दाण्याएवढा लहान असेल तर तुम्ही हे तुतीचे झाड उपटून टाकू शकता आणि ते तुमचे ऐकेल. येशू असे म्हणत नाही की तुम्हाला अधिक विश्वासाची आवश्यकता आहे. येशू म्हणत आहे की मोहरीच्या दाण्याएवढा लहान खरा विश्वास देखील आश्चर्यकारक गोष्टी करण्यासाठी पुरेसा आहे. आपण अशा जगात राहतो जिथे आपण मोठ्या, प्रभावी गोष्टी शोधत असतो. आपल्याला वाटते की आकार मूल्य देतो. आपल्या बँकबद्दल विचार करा. प्रत्येक खातेधारकाला एक लहान किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे. ते लहान वाटते, आपल्याला वाटते की त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही. तरीही ते लाखो लोकांकडून शुल्क आकारतात आणि ते अब्जावधी लोकांपर्यंत पोहोचते. पाच वर्षांत भारतातील अकरा सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी या दंडातून सुमारे आठ हजार नऊशे छत्तीस कोटी रुपये वसूल केले आहेत. लहान गोष्टींचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. श्रद्धा त्याच प्रकारे कार्य करते. ती मोठी असण्याची गरज नाही. देवाच्या हातात दिलेले श्रद्धेचे एक छोटेसे बीज देखील अविश्वसनीय बनू शकते. येशूने विश्वास दाखवण्यासाठी मोहरीच्या दाण्याचा वापर केला, कारण ते त्या काळातील लोकांना ज्ञात असलेले सर्वात लहान बीज होते. पण जेव्हा ते लावले जाते तेव्हा ते एका मोठ्या झाडात वाढते जिथे पक्षी विश्रांती घेऊ शकतात. श्रद्धेची शक्ती त्याच्या आकारातून येत नाही, तर आपण ज्या देवावर विश्वास ठेवतो त्या देवाकडून येते. देव अनेकदा त्याचे काम अशा प्रकारे सुरू करतो जे मोठ्या गोष्टी होण्यापूर्वी लहान वाटतात. हे एक उदाहरण आहे जे आपण आपल्या दैनंदिन जीवनात देखील पाहू शकतो. लहान प्रार्थना, दयाळूपणाची मूक कृत्ये, एखाद्याला क्षमा करणे लहान वाटू शकते, परंतु एकत्रितपणे ते आपल्या हृदयात आणि समुदायांमध्ये देवाचे राज्य निर्माण करतात. चित्रपटांमध्येही आपल्याला ही कल्पना दिसते. मल्याळम चित्रपट किंग लायरमध्ये सत्यनारायण मोठा नफा कमविण्यासाठी लहान युक्त्या वापरतात.
त्याची कृती प्रामाणिक नव्हती, परंतु ती दाखवते की लहान गोष्टींमुळे मोठे परिणाम होऊ शकतात. जर लहान कृती जगात मोठा फरक करू शकतात, तर देवाच्या हातावरील लहान विश्वास किती मोठा फरक करू शकतो याचा विचार करा. वास्तविक जीवनातील कथा देखील हे दर्शवितात. दोन हजार एकोणीसमध्ये दक्षिण आफ्रिकेतील अजास क्रबीला गंभीर अकिलिस टेंडन दुखापत झाली. डॉक्टरांनी सांगितले की तिला अनेक शस्त्रक्रियांची आवश्यकता असेल आणि काहींना भीती होती की तिला तिचा पाय गमवावा लागेल. पण अजाचा देवावर फारसा विश्वास नव्हता. तिने प्रार्थना केली आणि त्याच्यावर विश्वास ठेवला. चमत्कारिकरित्या तिचा टेंडन शस्त्रक्रियेशिवाय शक्तिशालीपणे बरा झाला. यावरून असे दिसून येते की थोड्याशा विश्वासाने देखील आश्चर्यकारक गोष्टी करता येतात. संतही तेच सत्य शिकवतात. मदर तेरेसा म्हणाल्या, कृतीवरील विश्वास म्हणजे प्रेम आणि कृतीतील प्रेम म्हणजे सेवा. कोरी टेन बूम म्हणाल्या, अज्ञात भविष्याला ज्ञात देवावर विश्वास ठेवण्यास कधीही घाबरू नका. विश्वास हा आकाराबद्दल नाही. तो विश्वास प्रेम आणि कृतीमध्ये दाखवला जातो. मोहरीच्या दाण्याने विश्वास कसा वाढवायचा? दररोज थोडी प्रार्थना करा, थोडेसे आभार माना, प्रभू. दयाळू राहा, जरी ते दुर्लक्षित असले तरीही. कठीण असतानाही क्षमा करा. स्तुतीची अपेक्षा न करता शांतपणे सेवा करा. देव या लहान कृती घेतो आणि त्यांना सुंदर आणि शक्तिशाली काहीतरी बनवतो. म्हणून जर आज तुमचा विश्वास कमी वाटत असेल तर काळजी करू नका. येशू म्हणतो की ते पुरेसे आहे. तुमचा विश्वास किती मोठा आहे याबद्दल नाही, तर देव किती मोठा आहे याबद्दल आहे. संपूर्ण व्यवस्थेला आधार देणारा एक छोटासा बंक बॅलन्स, एक मोहरीचा दाणा जो झाडात वाढतो किंवा एक छोटीशी प्रार्थना जी जीवन बदलते. आपला छोटासा विश्वास देवाच्या हातात महान गोष्टी करू शकतो. चला प्रार्थना करूया. प्रभू, आपला छोटासा मोहरीचा विश्वास घ्या आणि तो मजबूत आणि प्रभावी बनवा. सर्व लहान मार्गांनी तुमच्यावर विश्वास ठेवण्यास आम्हाला मदत करा आणि आमचे जीवन आमच्या प्रेम, सेवा आणि विश्वासाद्वारे तुमची शक्ती दाखवो. आमेन.
Echoes of the Word, echoing Christ in every heart where silence speaks and every voice matters.
Rooted in Carmelite contemplation and creative prophecy reflections, visuals and captions, crafted with love and multilingual, inclusive. Spirit-led. You are not just a viewer, you are part of the echo. Join a community that honors every voice. Let the word resound through hearts, screens, and lives. Welcome home.
May
Every post be a prayer, every image a window to grace. Subscribe, share, commit.
Prayer.
Prayer requests and mass intentions. We believe in the power of prayer and the grace of community. If you'd like us to lift your intentions in prayer or include them in our mass offerings, you can write to us.
If email.
Email, echoes of the word at proton dot me. Mobile phone, WhatsApp, plus nine one eight nine eight one two two three four eight five.